कर्नाटकातील मठाधिपत्यांचा शिवसेनेत प्रवेश. अन्य महाराज आणि अनुयायांचा देखील शिवसेनेत पक्षप्रवेश पार पडला. दत्त गगनगिरी ध्यान मंदिराचे मठाधिपती आहेत, तर त्यांचा देखील पक्षप्रवेश पार पडलेला आहे.
लोकांचा ओढा जो आहे तो वाढत चाललेला आहे आणि एका विश्वासाने सर्व लोक शिवसेनेमध्ये येत आहेत, कारण Shivsena दिलेला शब्द पाळते आणि हिंदुत्वाचा विचार घेऊन आम्ही पुढे चाललोय. हिंदुत्वाचा विचार आणि विकासाचा विचार हे दोन्ही ती सांगड घालण्याचं काम या ठिकाणी आम्ही करतोय.
आपण कर्नाटकमधून शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश करण्याचं कारण म्हणजे की आपल्या हिंदू धर्मामध्ये खूप असं हिंदू धर्मामध्ये आपल्या हिंदू लोकांना, हिंदू सनातन धर्म लोकांना खूप वाईट दिवस येत आहेत. म्हणजे असं होत आहे की कुठल्याही प्रकारचे हिंदू सनातन धर्म सनातन साधकांना कोणत्याही प्रकारचे संरक्षण म्हणा, संरक्षण काही गोष्टी मिळत नाहीत. त्यासाठी शिवसेनेमधून एक आम्हाला एक आशेचा किरण दिसला की जे सनातनी हिंदू धर्म टिकवण्यासाठी एकनाथजी साहेब हे खूप प्रयत्न करतात.